आज आपण पाहूयात चमचमीत आणि लहान मुलांना आवडणारे असे कोबीचे Manchurian. हे Gobi Manchurian खाण्यास एकदम मस्त लागतात. तर बघूया कसे बनवायचे ते. तर त्यासाठी आपण इथं अर्धा किलो कोबी घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे. बारीक चिरूनच घ्यायचा. त्यामध्ये लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या, लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचे soya sauce, dark soya sauce आहे हा. हे सर्व साहित्य आता आपण मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य आता आपण थोडी कोथिंबीर आणि सर्व साहित्य आता एकदम छान मिक्स करून घ्यायचं. पूर्ण मिक्स केल्यानंतर त्याला थोडंसं पाणी सुटतं. पाणी अजिबात टाकायचं नाही, याच गोष्टीला पाणी सुटतं. आपण जे पदार्थ त्यामध्ये टाकलेले मीठ, मिरची, सोया सॉस, तर हे असं आपलं आता तयार झालेलं आहे. तर हे सगळं एकदम चांगलं मिक्स होऊन त्याचा गोळा बनलेला आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून त्याचे छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे. तर हे बॉल बनवताना जर जमले नाही तर आपण भजे काढतो त्या पद्धतीने भज्यासारखे जरी काढले तरी चालतात. तर हे सगळे बॉल आता करून घेऊ आपण. कढई तोपर्यंत बॉल बनत आहे तोपर्यंत कढई गॅसवर तापवायला ठेवायची तेल टाकून. तेल गरम झाल्यानंतर, तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये एक एक आपले हे तयार आहेत ते बॉल टाकायचे. तर हे मध्यम आणि मीडियम गॅस ठेवूनच तळून घ्यायचे. गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि पूर्ण लाल होईपर्यंत तळून घ्यायचे. तळायला थोडा वेळ लागतो पण कुरकुरीत होतात हे. हे असेच कोरडे खाल्ले तरी पण छान लागतात. पण यासाठी आपण आता थोडेसे ओलसर बनवण्यासाठी ग्रेव्ही बनवू. तर त्यासाठी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे थोडंसं 3 चमचे आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची, थोडीशी पातळ अशी. आणि कढईमध्ये आपण फोडणी करणार आहे. तर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर लसणाच्या पाकळ्या, आलं किसून टाकायचं थोडंसं, बारीक चिरलेला कांदा आणि हे सगळं परतून घ्यायचं.
हे चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये लाल मिरची, थोडीशी हळद आणि मीठ हे टाकून परत थोडंसं परतायचं. ते परतल्यानंतर टोमॅटो सॉस टाकायचा थोडा आणि सोया सॉस, तर 2-2 चमचे टाकायचं दोन्ही पण, सोया सॉस आणि टोमॅटो सॉस. आणि परतल्यानंतर त्यामध्ये आपण जी स्लरी करून घेतलेली होती कॉर्नफ्लॉवरची ती टाकायची आणि त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. आपल्याला अजून पातळ पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदम घट्ट अशी त्याची ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आता ही ग्रेव्ही पूर्ण उकळल्यानंतर त्याचा रंग असा होतो आणि त्यामध्ये आपले हे Manchurian बॉल्स टाकून द्यायचे. कोबीचे Manchurian आपण आता बनवत आहोत. तर हे पूर्ण हलवून घ्यायचे चांगले, त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे. सगळ्या बॉल्सला ग्रेव्ही लागली की मग आपलं खाण्यासाठी तयार आहेत. तर तयार आहेत आपले कोबीचे Manchurian. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अमृत स्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.